मित्र हो, आवळा हा शब्द जरी ऐकला तरी आपल्या सगळ्यांच्याच तोंडाला अक्षरशः लाळेचा महापूर येतो. चवीनं आंबट आणि तुरट असणारा हा आवळा आपल्या सगळ्यांनाच खायला खूप आवडतो. आवळा आरोग्यासाठी चांगला असतो हे सर्वांनाच माहीत आहे, परंतु नव्वद टक्के पेक्षा जास्त लोकांना माहीत नाही की आवळा नेमका कसा खायचा, कधी खायचा, किती प्रमाणामध्ये खायचा, कोणी खायचा, कोणी नाही खायचा आणि सगळ्यात महत्वाचं या आवळा खाण्याचे आपल्या शरीराला कुठले आरोग्यदायी फायदे होतात, त्याच्या मागचं नेमकं शास्त्र काय आहे हे माहीत नसतं. त्यामुळे बऱ्याच जणांना आवळा खाण्याचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये सविस्तर शास्त्रीय पद्धतीने सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला आवळ्या खाण्याचे तुमच्या आरोग्याला अतिशय चांगले नैसर्गिक फायदे करून घेता येतील. बऱ्याच जणांना सवय असते की महागडी औषध गोळ्या घ्यायची, जेवढं औषध टॉनिक महाग तेवढं ते चांगलं वाटतं, भारी वाटतं, परंतु निसर्गानं दिलेली हे सुपर फूड्स आपल्याला स्वस्त मिळाल्यामुळं त्याची किंमत आपल्याला कळत नाही. मात्र आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आजपासूनच आवळा खायला सुरुवात करणार याची शंभर टक्के खात्री देतो. सोबतच या आवळा खाण्याचे तुम्हाला शंभर टक्के नैसर्गिक फायदे होणार याची देखील खात्री देतो. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, आवळ्यामध्ये व्हिटॅमिन्स आणि खनिज मिनरल्स अक्षरशः खचाखच भरलेली आहेत आणि म्हणूनच आरोग्यशास्त्रामध्ये, आहारशास्त्रामध्ये आवळ्याला अमृता समान मानलं जातं. मित्र हो, आपल्या डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत सर्वच अवयवांच्यासाठी आवळा अक्षरशः वरदान मानला जातो. तुम्हाला पॅरालिसिस झालेला असू द्या, मेंदूचा आजार असू द्या, थायरॉइडचा आजार असू द्या, पचन विकार कुठलाही असू द्या, हृदयविकार असू द्या, डायबिटीस असू द्या, थायरॉइडचे आजार असू द्या, फुफ्फुस विकार असू द्या, अजून काही किडनीचे आजार असू द्या, संधी विकार असू द्या, मांसपेशीचे विकार, मणक्याचे आजार असू द्या, प्रत्येक आजारामध्ये आवळा हा तुम्हाला लाभदायक ठरणार आहे.
आवळ्याचा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि या व्हिटॅमिन सी मध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असतात, गुणधर्म असतात. आता हे अँटीऑक्सिडंट म्हणजे नेमकं काय आणि ते नेमकं काय काम करतात, आपल्या शरीरामध्ये कसे फायदेशीर ठरतात? तर मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये दररोज चयापचयाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून काही फ्री रॅडिकल्स म्हणजे विषारी घटक, टाकाऊ घटक, टॉक्सिन्स तयार होत असतात आणि हे फ्री रॅडिकल्स जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमा झाले शरीरामध्ये, ते वेळच्या वेळी बाहेर काढून नाही टाकले, त्यांची ऍक्शन वेळच्या वेळी न्यूट्रलाइज नाही केली, म्हणजे ते निष्क्रिय नाही केले, तर आपल्याला हळूहळू एक एक आजार व्हायला सुरुवात होते. यासोबतच ते आजार आपल्याला दुरुस्त होत नाहीत. कितीही औषध गोळ्या घेतल्या तरी ते आजार परत परत व्हायला लागतात किंवा आहे तसेच राहतात, उलट वरचेवर वाढत जातात. त्याचं कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये जमा झालेले हे फ्री रॅडिकल्स. नेमकं ह्या आवळ्यामध्ये असणारे हे व्हिटॅमिन सी, हे अँटीऑक्सिडंट ह्या सगळ्या फ्री रॅडिकल्सला अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या न्यूट्रलाइज करतात, बाहेर काढून टाकतात. त्यांची जी काही ऍक्टिव्हिटीज आहे, त्यांच्या ज्या काही करामती आहेत, दुष्परिणाम जे आहेत आपल्या शरीरावरती होणारे, ते अतिशय चांगल्या प्रकारे काढून टाकले जातात आणि त्याच्यामुळं आपलं शरीर, शरीरातल्या सगळ्या पेशी पुन्हा नव्यानं ताज्या तवान्या होतात, त्या आजारी पडण्यापासून बचाव होतो. ऑलरेडी जर त्या आजारी असतील तर त्या लवकर दुरुस्त व्हायला सुरुवात होते. एकूण काय तर तुमच्या शरीराची जी झालेली झीज आहे, आजारामुळे असेल किंवा शरीरामध्ये दररोज हजारो लाखो कामं पार पाडली जातात प्रत्येक पेशींच्या मध्ये, आणि अशा वेळी पेशी थकून जाणं हे साहजिकच आहे. हाडं थकून जाणं, मांसपेशी थकून जाणं हे सगळं साहजिक आहे. मात्र या सगळ्यांवरती मात करण्याची ताकद ह्या अँटीऑक्सिडंटमध्ये, ह्या व्हिटॅमिन सी मध्ये आहे आणि त्यामुळे आपल्याला आवळा खाणं हे अत्यंत गरजेचं मानलं जातं. कारण मित्र हो, या व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटमुळे आपल्या शरीराची एकूण प्रतिकार शक्ती वाढते आणि जेव्हा प्रतिकार शक्ती मजबूत असते तेव्हा कुठलाही आजार आपल्यावरती सहजासहजी हल्ला करत नाही, कुठलाही विषाणू जीवाणू आपल्यावरती सहजासहजी हल्ला करत नाही. झाला हल्ला तरी सुद्धा आपण तो चांगल्या प्रकारे त्याला परतवून लावू शकतो ह्या आवळ्यामध्ये असणाऱ्या ह्या अँटीऑक्सिडंटच्या मुळे. मित्र हो, जर तुम्ही पुरुष असाल तर दिवसभरासाठी साधारण नव्वद मिलीग्रॅम इतकं व्हिटॅमिन सी आपल्या शरीराला लागतं आणि जर तुम्ही स्त्री असाल तर साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी मिलीग्रॅम इतकं व्हिटॅमिन सी आपल्याला मिळणं अपेक्षित असतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की साधारण शंभर ग्रॅम आवळ्यामधून आपल्याला वीस संत्र्या इतकं व्हिटॅमिन सी मिळतं. म्हणजेच एक मध्यम आकाराचा जो आवळा असतो त्या आवळ्याच्या माध्यमातून आपल्या शरीराला साधारण पाचशे मिलीग्रॅम इतकं व्हिटॅमिन सी मिळतं. म्हणजे तुम्ही आवळ्याची रोज एक जरी फोड बारीक खाल्ली तर त्याच्यामधून तुमच्या व्हिटॅमिन सीचा शरीराला लागणारा दिवसभराचा कोठा पूर्ण होतो. याचा अर्थ आवळा जास्त खाल्ल्यानंतर त्याचा दुष्परिणाम होतो असा आहे का? तर अजिबात नाही. शास्त्र अभ्यास असा सांगतो की व्हिटॅमिन सी तुम्ही दररोज दिवसभरामध्ये शरीरासाठी दोन हजार मिलीग्रॅम इतकं घेऊ शकता, त्याची लिमिट तेवढी आहे. तेव्हा तुम्ही दिवसभरामधून एक जरी आवळा खाल्ला म्हणजे पाचशे मिलीग्रॅम इतकं व्हिटॅमिन जर तुम्ही घेतलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. मित्र हो, या आवळ्यामध्ये antibacterial, antiviral, anti infective, anti inflammatory properties आहेत. म्हणजे तुमच्या शरीराला कुठल्याही जीवाणूचं, विषाणूचं जे संसर्ग आहे, इन्फेक्शन आहे, याच्या विरुद्ध लढण्याची नैसर्गिक ताकद ह्या आवळ्याच्या मध्ये आहे. जर तुम्हाला वारंवार सर्दी होत असेल, अलर्जी कुठली होत असेल, श्वसन विकाराचे आजार सारखे होत असेल किंवा तुमची प्रतिकार शक्ती कमी झाल्यामुळे तुम्ही सतत आजारी पडत असाल, सतत औषध गोळ्याची तुम्हाला गरज लागत असेल, सतत दवाखान्यामध्ये तुम्हाला ऍडमिट करावं लागत असेल, सतत तुम्ही मानसिक आणि शारीरिकरित्या आजारी पडत असाल तर अशा वेळी देखील तुम्हाला नैसर्गिकरित्या मजबूत, तंदुरुस्त, निरोगी करण्यासाठी आवळा तुम्हाला मदत करणार. दुसरा महत्वाचा फायदा आहे, आवळ्यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टी आहे, गुणधर्म आहे. म्हणजे काय, जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपल्या शरीरातील अवयव, पेशी, सांधे, मांसपेशी, हाडं, एकूणच संपूर्ण शरीर हे म्हातारं व्हायला लागतं. परंतु हे म्हातारं व्हावं का नाही व्हावं हे कशावर अवलंबून आहे? आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या कोलॅजन नावाच्या महत्वाच्या प्रोटीनवर अवलंबून आहे. हे कोलॅजन नावाचं प्रोटीन कुठं असतं? त्वचेमध्ये असतं, हाडामध्ये असतं, मांसपेशीमध्ये असतं, कार्टिलेजमध्ये असतं, सांध्याच्या मध्ये असणाऱ्या कुर्च्यामध्ये असतं, रक्तवाहिन्यांच्या मध्ये असतं. आणि याच्यामुळं आपल्या ह्या सगळ्या अवयवांमध्ये एक चांगली टोन राहते, त्यांच्यामध्ये एक मजबूती राहते. जर तुम्हाला अकाली म्हातारपण आला असेल, अकाली वृद्धत्व आला असेल, चेहऱ्यावरती सुरकुत्या पडल्या असतील, सतत कमजोरी आली असेल किंवा हाडं सांधे दुखत असतील, मांसपेशी कमजोर झाल्या असतील, एकूण शरीराला अशक्तपणा आला असेल तर ह्या कोलॅजनमुळे खूप चांगला फायदा आपल्याला या सगळ्या समस्येवरती नैसर्गिक मात करण्यासाठी होतो. नेमकं आवळ्यामध्ये असणारे घटक आपल्याला शरीरामध्ये कोलॅजन निर्मितीसाठी मदत करतात आणि शरीरामध्ये जर कोलॅजन मुबलक प्रमाणामध्ये असेल तर आपल्याला लवकर म्हातारपण येत नाही. बरेचदा आपण कोलॅजन युक्त क्रीम चेहऱ्याला लावतो, ज्यामुळे आपला चेहरा तो सुंदर दिसावा, तुकतुकीत दिसावा, परंतु हे आर्टिफिशियल कोलॅजन वरून मलमपट्टी करण्यापेक्षा जर तुम्ही आवळ्याच्या माध्यमातून हे कोलॅजन शरीरामध्ये नैसर्गिकरित्या निर्मिती केली तर तुम्हाला अतिशय चांगला फायदा तुमचं तारुण्य टिकवण्यासाठी होणार आहे, हे शंभर टक्के सत्य आहे. ज्यामुळे तुमची त्वचा तुकतुकीत राहणार आहे, सुंदर दिसणार आहे, टवटवीत दिसणार आहे, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या, काळे डाग निघून जाणार आहेत, तुमची हाडं सांध्या मजबूत होणार आहेत, त्यांचे विकार, त्यांचे आजार कमी होण्यासाठी तुम्हाला फायदा होणार आहे. तिसरा महत्वाचा फायदा, हृदयाच्या आरोग्यासाठी तुम्हाला आवळा हा अत्यंत नैसर्गिक टॉनिक मानला जातो. हल्ली हृदयविकाराचं प्रमाण खूप वाढलंय. बऱ्याच जणांना रक्त पातळ व्हायची गोळी चालू आहे, बऱ्याच जणांना बायपास झाले, अँजिओप्लास्टी झाले, सर्जरी झाले बऱ्याच जणांना रक्तवाहिन्यांचे आजार आहेत, रक्तवाहिन्यामध्ये गाठी होण्याचे आजार आहेत, उच्च रक्तदाबाचे आजार आहेत, रक्तामधली चरबी वाढल्यामुळे हृदयविकाराचं प्रमाण वाढलेलं आहे. अशा वेळी या आवळ्यामध्ये असणारे जे सॉल्युबल फायबर आहे ते फायबर शरीरातील खराब चरबी कमी करण्यासाठी नैसर्गिक मदत करणार आहे. यासोबतच या आवळ्यामध्ये पेक्टिन आणि फ्लेव्होनॉइड्स नावाचे घटक असतात, ज्याच्यामुळं आपल्या रक्तामध्ये असणारी जी खराब चरबी आहे, जिला आपण एल डी एल म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणतो, ते कमी होतं आणि एच डी एल म्हणजे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन हे वाढतं, ज्यामुळं हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं. यासोबतच ट्रायग्लिसराईड नावाचा जो घटक असतो, जर तुम्ही लिपिड प्रोफाईल केली तर त्याच्यामध्ये ट्रायग्लिसराईड खूप मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच जणांचं वाढलेलं असतं आणि हे ट्रायग्लिसराईड रक्तवाहिन्या आणि हृदयाचं आरोग्य धोक्यात आणतात, हृदयविकाराचा धोका आणण्यासाठी कारणीभूत ठरतात. या ट्रायग्लिसराईडला कमी करण्याची ताकद सुद्धा या आवळ्यामध्ये आहे, कारण आवळ्यामध्ये अँटी ॲथेरोजेनिक आणि हायपोलिपिडेमिक प्रॉपर्टीज आहेत. अँटी ॲथेरोजेनिक म्हणजे काय, तर रक्तवाहिन्यामध्ये रक्ताची गाठ होणे किंवा चरबीची गाठ होऊन रक्तवाहिनी अरुंद होण्याची जी काही प्रक्रिया आहे त्याच्या विरुद्ध काम करण्याची क्षमता ह्या आवळ्यामध्ये आहे. त्यामुळं हृदयविकारामध्ये देखील आवळा हा अक्षरशः वरदान मानला जातो. पुढचा फायदा आहे, जर तुमचा बीपी खूप वाढला असेल, कंट्रोलमध्ये राहत नसेल, औषध गोळ्या चालू असताना सुद्धा तो सतत वाढलेला असेल, बीपी वाढल्यामुळे तुम्हाला सतत डोकं दुखत असेल, नाकातून रक्त येत असेल, छातीमध्ये धडधड होत असेल, दरदरून घाम येत असेल, घबराट वाटत असेल, एकूणच तुमच्या हृदयाचं रक्तवाहिन्यांचं आरोग्य ह्या बीपी वाढल्यामुळे धोक्यात आला असेल, तर अशा वेळी या आवळ्याच्या मध्ये असणारे व्हिटॅमिन सी आहे, या व्हिटॅमिन सी किंवा अँटीऑक्सिडंटमुळे व्हॅसोडायलेशन होतं, म्हणजे रक्तवाहिन्या ज्या अशा खूप दबून गेलेल्या आहेत आणि दबून गेल्यामुळे तिथून जाणारा रक्तप्रवाह हा प्रेशर खाली चाललेला आहे. अशा वेळी या आवळ्यामुळे त्या रक्तवाहिन्या अशा प्रसरण पावतात, डायलेट होतात, त्यामुळे रक्तदाब ऑटोमॅटिकली कमी होण्यासाठी मदत होते, नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. यासोबतच या आवळ्यामध्ये नैसर्गिकरित्या रक्त पातळ करण्याची देखील अतिशय चांगली क्षमता आहे. त्यामुळे संपूर्ण शरीरातील रक्तवाहिन्यांच्या मधून जाणारा जो रक्तप्रवाह आहे अतिशय चांगल्या प्रकारे प्रवाहित होतो आणि संपूर्ण शरीरातील अवयवांना अतिशय चांगला रक्तपुरवठा होऊन अवयवांचं पेशींचं चांगलं रक्तसिंचन होतं, त्यांचं पोषण चांगलं होतं, त्यांना ऑक्सिजन पुरेशा प्रमाणामध्ये मिळतो आणि ते सगळे अवयव चांगल्या प्रकारे काम करून ते आजारी पडण्यापासून बचाव होतो. शिवाय ते आजारी असतील तर ते दुरुस्त होण्यासाठी देखील लवकर फायदा होतो. पुढचा फायदा आहे केसांच्या समस्यांच्यासाठी. हल्ली केसांच्या समस्या दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेल्या आहेत. केस गळती असेल, बऱ्याच जणांचं डोक्या डोक्यामध्ये जरी हात घातला तरी लगेचच बोचका बोचका हातामध्ये केसांचा येतो, आंघोळ करताना केस गळतात, केस लवकर पांढरे होतात, केसामध्ये कोंडा होतो, केसामध्ये खाज सुटणं असेल किंवा केसाची एकूण क्वालिटी परत खराब होणं, याच्यासाठी देखील आवळा नियमित सेवन जर तुम्ही केलं, अभ्यास असा सांगतो की जर तुम्ही सलग नव्वद दिवस तीन महिने जर आवळ्याचं सेवन कुठल्या ना कुठल्या माध्यमातून केलं, मी मी सगळ्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे की आवळा आपल्याला नेमका कसा खायचा, कसा आवळा खाल्ल्यानंतर आपल्याला चांगला फायदा होणार आहे तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. तर मित्र हो, तीन महिने जर तुम्ही सतत आवळ्याचं सेवन केलं आणि सोबतच तुम्ही डोक्याच्या केसाला किंवा त्वचेला जर आवळा लावला तर त्याचा देखील फायदा तुम्हाला या सगळ्या केसाच्या समस्यांच्या पासून नैसर्गिकरित्या मुक्त होण्यासाठी होणार आहे. यामुळे तुमची केस गळती थांबणार आहे, केस काळे होण्यासाठी देखील मदत होणार आहे. याशिवाय तुम्ही प्युअर आवळा तेल आणि प्युअर खोबऱ्याचं तेल एकत्र मिक्स करून देखील दररोज केसाला एक दिवस आड करून जर मसाज केली तर याच्यामुळे देखील तुम्हाला अतिशय चांगला फायदा होणार आहे. याच्यापेक्षा कुठलंही चांगलं तेल किंवा कुठलाही शॅम्पू तुमच्या केसासाठी नसणार आहे, लक्षात ठेवा. आणि अशा वेळी जेव्हा तुम्ही पोटातून देखील जेव्हा आवळ्याचं सेवन करता तेव्हा शरीर तुमचं आतून चांगल्या प्रकारे डिटॉक्स होतं, त्याच्यातले टॉक्सिन्स बाहेर काढले जातात, मेटाबॉलिक वेस्ट बाहेर काढले जातात आणि त्यामुळं त्वचा आणि केसांचं आरोग्य एकदम चांगलं अबाधित ठेवलं जातं, त्यांचे आजार देखील कमी होतात. पुढचा महत्वाचा फायदा आहे तो म्हणजे लिव्हरसाठी. लिव्हर हा शरीरातला रासायनिक कारखाना आहे. लिव्हरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चयापचयाच्या प्रक्रिया घडून येत असतात, त्यामुळे लिव्हर हा असा अवयव आहे ज्याच्यामध्ये चरबी जमा होण्याची शक्यता जास्त असते. ऑलरेडी तो फॅटी ऑर्गन आहे आणि त्याच्यामध्ये जर अजून जास्त चरबी जमा झाली तर तो आजारी पडायला लागतो, ज्याला आपण फॅटी लिव्हर असं म्हणतो. आता फॅटी लिव्हर दोन प्रकारचे असतात. एक असतो तो म्हणजे दारू पिणाऱ्या लोकांच्या मध्ये फॅट जमा होणं आणि दुसरा असतो तो म्हणजे दारू न पिणारे लोक म्हणजे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर, म्हणजे ज्यांची जाडी जास्त आहे, ज्यांचे वजन जास्त आहे, अंगामध्ये चरबी जास्त वाढली, स्थूलपणा जास्त वाढलाय, अशा लोकांच्या शरीरामध्ये देखील लिव्हरमध्ये चरबी जमा होऊन फॅटी लिव्हर होऊ शकतो. अशा वेळी आवळा हा अक्षरशः फॅट कटर आहे. तो शरीरामध्ये खास करून लिव्हरमध्ये जमा झालेल्या फॅटला अक्षरशः कट करून कमी करतो आणि एकूणच लिव्हरला पुन्हा मोकळेपणानं श्वास घेण्यासाठी मदत करतो आणि लिव्हर टवटवीत होतं, त्याची कामं व्यवस्थित होतात. तुम्हाला कावीळ झालेला असेल किंवा हेपॅटायटिस झालेला असेल किंवा लिव्हर सिरोसिस झाला असेल, लिव्हर सिरोसिसमुळे पोटामध्ये पाणी झालं असेल तर अशा वेळी देखील आवळा आपल्याला वरदान ठरणार आहे. कारण चयापचयाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून लिव्हरमध्ये जे काही ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस जमा झाले, जे काही फ्री रॅडिकल्स तयार झालेले आहेत, त्या सगळ्यांना नैसर्गिकरित्या बाहेर काढून टाकणं, त्यांना न्यूट्रलाइज करणं, त्यांना निष्क्रिय करणं हे या आवळ्यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळे सहज शक्य होतं. त्यामुळे आवळा हा लिव्हरसाठी अक्षरशः रामबाण रसायन मानला जातो. पुढचा फायदा आहे डायबिटीसच्या रुग्णासाठी, ज्यांची शुगर खूप जास्त वाढलेली असते, प्री डायबिटिक असू द्या, डायबेटिक असू द्या किंवा डायबेटिक कॉम्प्लिकेशन्स असू द्या, या सगळ्यांमध्ये तुम्हाला आवळा मदत करणार आहे. कारण या आवळ्यामध्ये क्रोमियम नावाचा घटक आहे जो आपल्या शरीरामध्ये इन्सुलिनची निर्मिती वाढवतो, इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवतो, इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करतो. यासोबतच आवळ्यामध्ये शुगर किती आहे? झिरो आहे. त्यामुळे ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा फारच कमी असल्यामुळं आवळा फायदेशीर ठरणार आहे. सोबत फायबर असल्यामुळं रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. आवळ्यामध्ये हायपोग्लायसेमिक प्रॉपर्टीज आहेत, त्यामुळे रक्तातील साखर नैसर्गिकरित्या कंट्रोल राहण्यासाठी मदत होणार आहे.
या डायबिटीसच्या आजारामुळे रक्तातील साखर जास्त प्रमाणामध्ये वाढल्यामुळे जे काही नुकसान झाले तुमच्या शरीरामध्ये, डायबेटिक कॉम्प्लिकेशन झालेले आहे, मग डायबेटिक न्यूरोपॅथी असेल, रेटिनोपॅथी असेल, नेफ्रोपॅथी म्हणजे किडनीवर परिणाम झाला असेल, किंवा त्वचा विकार झाले असतील, पायामध्ये आग पडत असेल, मुंग्या येत असतील, तळवे तुमचे भगभग करत असतील, दृष्टी कमी झाली असेल, तर अशा वेळी देखील हे डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन देखील खूप चांगल्या प्रकारे कमी करण्यासाठी आपल्याला आवळा नैसर्गिकरित्या मदत करणार आहे. त्यामुळं डायबिटीसच्या रुग्णांसाठी सुद्धा आवळा हा वरदान मानला जातो. पुढचा महत्वाचा फायदा आहे पचन विकारासाठी. पोटाच्या संबंधित, आतड्याच्या संबंधित कुठलाही विकार असू द्या, तुम्हाला बद्धकोष्ठता असू द्या, अपचन असू द्या, गॅस होणं, करपट ढेकरा होणं, ऍसिडिटी होणं, पोट व्यवस्थित साफ न होणं, आतड्याच्या हालचाली मंदावणं, पोटामध्ये आतड्यामध्ये अल्सर अल्सर होणं, या सगळ्या आजारांच्या पासून बचाव करणारा आवळा आहे. असले कुठले आजार ऑलरेडी तुम्हाला असतील तर त्यापासून सुद्धा लवकर दुरुस्त करण्यासाठी आवळा तुम्हाला नैसर्गिकरित्या मदत करणार आहे. लक्षात घ्या, ही सगळी माहिती तुम्हाला एवढ्या तळमळीनं, प्रेमानं समजून शास्त्रीय पद्धतीनं कोणीही सांगणार नाही. मी फक्त तुमच्या प्रेमापोटी सांगतोय. विनंती असते की दरवेळी तुम्ही हे व्यवस्थित अंमलात आणा. आणि आजपासून आवळा खायला कोण कोण सुरू करणार आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. कोणाकोणाला फायदा झाला, आजपर्यंत तुम्ही आवळा कशा पद्धतीने खात होता, किती कधी खात होता, हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. सोबतच तुम्हाला अतिसार होत असतील, जुलाब होत असतील, सतत मळमळ उलटी होत असेल, खाल्लं की शौचासला जावं लागत असेल किंवा उलटीच्या माध्यमातून ते बाहेर पडत असेल, किंवा खाल्लेलं अंगी लागत नसेल, शोषण व्यवस्थित होत नसेल, पचन व्यवस्थित होत नसेल, तुमचं वजन खूप जास्त वाढत नसेल, तुमच्या आतड्याचं एकूण आरोग्य धोक्यात आलं असेल, तर ते देखील चांगलं दुरुस्त करण्याची शक्ती या आवळ्याच्या मध्ये आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुमची पचन शक्ती चांगली असते, जेव्हा तुमची आतडी स्वच्छ असतात, तेव्हा तुमच्या शरीरातील प्रत्येक अवयव स्वच्छ असतो. कारण सगळी चक्र कुठून फिरतात? आतड्यामधूनच फिरतात. आपण जे काय खातो त्याचा सगळा पुरवठा कुठून होतो? आतड्यामधून होतो. जर आतडी निरोगी असतील तर शरीर निरोगी राहील, शरीर जर निरोगी असेल तर एकूण आपलं आयुष्य आनंददायी होईल. त्यामुळे आवळा आपल्याला आयुष्यामध्ये अतिशय अमृता समान आहे, हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढचा फायदा आहे फुफ्फुसाच्या आरोग्यासाठी आवळा वरदान मानला जातो. जर तुम्ही सिगारेट ओढत असेल, सिगारेट ओढून ओढून तुमचं फुफ्फुस खराब झाली असतील, किंवा तुम्हाला दमा असेल, किंवा टीबी झालेला असेल, किंवा निमोनिया वारंवार होत असेल, किंवा निमोनिया होऊन गेला असेल, तुमच्या फुफ्फुसाची कार्यक्षमता कमी झालेली असेल, तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल, दम लागत असेल, खोकला सतत येत असेल, वारंवार सर्दी खोकला होत असेल, ॲलर्जिक असेल, तर अशा वेळी देखील फुफ्फुसाला परत नव्यानं नैसर्गिक ताकद देण्याचं काम या आवळ्याच्या माध्यमातून होणार आहे, लक्षात ठेवा. पुढचा फायदा आहे मेंदूसाठी. याच्यामध्ये असणारी खनिज, विटॅमिन्स, खास करून पोटॅशियम हे मेंदूच्या आरोग्यासाठी वरदान मानलं जातं.
त्याचं कारण असं की जसं जसं वय वाढेल, खास करून वयस्क लोकांच्या मध्ये स्मृतिभ्रंशता असते, म्हणजे विसरभोळेपणा, लक्षात राहत नाही किंवा बोलायला लागल्यानंतर मध्येच एखादा शब्द लवकर आठवत नाही किंवा आज सकाळी काय केलं, कोण आलतं, कोणाला भेटलो हे लवकर क्लिअर होत नाही. म्हणजे आयडिया ज्या आहेत त्या अक्षरशः धुसर होतात, शब्द लवकर आठवत नाही, स्मरणशक्ती जी आहे ती कमी होते. आणि अशा वेळी ही पुन्हा नव्यानं वाढवण्याच्यासाठी या आवळ्याच्या मध्ये असणारे जे घटक आहेत ते आपल्याला मदत करतात. यासोबतच ज्या चेतापेशी आहेत त्या चेतापेशींच्या मधून जाणारे जे सिग्नल असतात, न्यूरो ट्रान्समिशन म्हणतो आपण त्याला, न्यूरो ट्रान्समीटर्स म्हणतो, या सगळ्या प्रक्रिया अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी देखील आवळा आपल्याला मदत करतो. पुढचा फायदा आहे हाडांच्या मजबूतीसाठी. हाडं आपल्या शरीराचे बिल्डिंग मटेरियल आहेत. ह्या हाडांच्या शिवाय आपल्या शरीराची बिल्डिंग उभा राहणारच नाही. आणि एकूणच हाडं मजबूत असतील तर आपण सगळी कामं व्यवस्थित करू शकतो, दैनंदिन हालचाली व्यवस्थित करू शकतो, चलू फिरू बसू उठू शकतो. पण हाडं मजबूत नसतील तर हे कुठलंही काम होणार नाही. नेमकं आवळ्यामध्ये असणारे कॅल्शियम हाडांना एक चांगली नैसर्गिक मजबूती देतं. जर तुम्हाला सतत सांधेविकार होत असतील, हाडं दुखत असतील किंवा सतत फ्रॅक्चर होत असतील, हातपाय मुरगळत असतील, सांधे मुरगळत असतील तर अशा वेळी देखील आवळा आपल्याला मदत करणार आहे. पुढचा फायदा आहे स्त्रियांच्या आरोग्यासाठी, प्रजनन आरोग्यासाठी. जर ओव्हुलेशन व्यवस्थित होत नसेल, स्त्री बीजांड व्यवस्थित बाहेर पडत नसेल, त्याच्यामुळे वंध्यत्व आलं असेल, मुलबाळ राहत नसेल, गरोदरपण राहत नसेल तर अशा वेळी आवळा आपल्याला मदत करतो. मासिक पाळीच्या समस्या असतील, अंगावरून जास्त रक्तस्राव जाणं, मासिक पाळीच्या मध्ये वेदना होणं असतील किंवा अजून काही त्रास असेल मासिक पाळीच्या संबंधीमध्ये, तो देखील चांगल्या प्रकारे कमी होण्याच्यासाठी नियमित आवळ्याचं सेवन केल्यानं आपल्याला फायदा होणार आहे. पुढचा महत्वाचा फायदा आहे रक्तवाढीसाठी. आता तुम्ही म्हणाल रक्तवाढीसाठी कसं काय? रक्तवाढीसाठी आपल्या शरीराला लागतं ते म्हणजे लोह, ज्याला म्हणतो आपण आयर्न. आणि खास करून आपल्याला हे आयर्न, हे लोह प्लांट बेस मधून मिळतं, म्हणजे वनस्पतीजन्य लोह, म्हणजे जे काय आपण हिरव्या पालेभाज्या खातो किंवा अजून काही फळं खातो त्याच्यामधून मिळणारं जे आयर्न आहे, लोह आहे, ते जर आपल्या शरीराला लागू व्हायचं असेल, ते जर आपल्या आतड्यामधून रक्तामध्ये शोषून घ्यायचं असेल तर अशा वेळी आपल्याला तिथं व्हिटॅमिन सी ची मुबलकता असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे व्हिटॅमिन सी या आवळ्याच्या माध्यमातून जर मिळालं तर तुमच्या तर तुम्हाला रक्तवाढीसाठी अतिशय चांगला फायदा होईल. भारतीय स्त्रियांच्या मध्ये, भारतीय लोकांच्या मध्ये लोहाच्या कमतरतेमुळे होणाऱ्या रक्तक्षयाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि लोहाच्या रक्तक्षयाच्या कमतरतेचं एक महत्वाचं कारण म्हणजे लोह व्यवस्थित शोषलं न जाणं. हे लोह व्यवस्थित जर शोषून घ्यायचं असेल खाल्लेल्या अन्नपदार्थामधून तर आपल्याला व्हिटॅमिन सी महत्वाचा आहे आणि हे व्हिटॅमिन सी आपल्याला रोजच्या आवळ्याच्या सेवनानं अतिशय चांगल्या प्रकारे मिळणार आहे. त्यामुळे रक्तवाढीसाठी, बलवृद्धीसाठी, ताकद येण्यासाठी आपल्याला आवळा मदत करणार आहे. पुढचा आहे डोळ्याच्या आरोग्यासाठी. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, कॅरोटीन आहे, त्यामुळे डोळ्याच्या संबंधित कुठल्या समस्या असतील, डोळ्यामध्ये पाणी येत असेल, डोळे चुरचूर करणं असेल, डोळ्यामध्ये आग पडणं असेल, दृष्टी कमी होणं असेल किंवा डायबिटीसच्या पेशंटमध्ये डोळ्याच्या संबंधित काही तक्रारी हळूहळू यायला लागतात, डोळे कोरडे पडणं असेल, सतत डोळे दुखणं असेल किंवा हल्ली मोबाईलच्या वापरामुळे डोळ्यावरती खूप जास्त ताण येतो, हा देखील ताण कमी करण्यासाठी, डोळ्याचं आरोग्य सुधारवण्यासाठी, डोळ्याचे आजार कमी करून त्यांना मजबूती आणण्यासाठी आवळा आपल्याला मदत करणार आहे. पुढचा महत्वाचा फायदा आहे रक्तशुद्धीसाठी. आवळा हा नैसर्गिक रक्तशुद्धीकरण करणारा म्हणजेच ब्लड प्युरिफायर आहे. जर तुम्हाला सतत त्वचेचा संबंधित कुठल्या ना कुठल्या तक्रारी होत असेल, म्हणजे खाज येत असेल, गचकरणं येत असेल किंवा एक्झिमा झाला असेल, इसबगोल झाला असेल, सोरायसिस सारखे आजार असतील किंवा अजून कुठलाही त्वचेचा आजार असू दे, त्वचेच्या खपल्या निघणं असेल, त्वचेला चिरा पडणं असेल किंवा रॅश येणं असेल, पुटकुळ्या येणं असेल, मुरुम असेल, याच्यामध्ये देखील या आवळ्यामध्ये असणारी जी पोषक तत्व आहेत हे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे कमी करतात, कारण हे नैसर्गिक रक्तशुद्धीकरण करणारा महत्वाचा नैसर्गिक पदार्थ आहे. पुढचा महत्वाचा फायदा आहे तो म्हणजे वेट लॉस साठी, म्हणजे वजन कमी करण्यासाठी, नियंत्रित ठेवण्यासाठी. कॅलरीज कमी असल्यामुळं, फायबर जास्त असल्यामुळं, ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळं आणि सगळ्यात महत्वाचं अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळं रक्तातील चरबी पातळ होण्याच्यासाठी, एकूण फॅट चांगल्या प्रकारे बर्न होण्याच्यासाठी आपल्याला आवळा मदत करणार आहे. यासोबतच या आवळ्याच्या सेवनामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय सुधारणार आहे. ज्या लोकांचं मेटाबॉलिझम सुधारतं, वेगानं वाढतं, त्या लोकांच्या कॅलरीज खूप लवकर बर्न होतात आणि चा फायदा म्हणून त्यांचे वेट लॉस देखील अतिशय चांगल्या प्रकारे चमत्कारिकरित्या चांगल्या प्रकारे अचीव करण्यासाठी आपल्याला मदत होते. फिटनेस तुम्हाला जर चांगला हवा असेल तर दररोज तुम्ही आवळ्याचा सेवन मी सांगतोय त्या प्रकारे आवर्जून नक्कीच करून पहा. आता पाहूया सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आवळा कधी खायचा, कोणी खायचा, कोणी नाही खायचा, किती प्रमाणामध्ये खायचा, कशा पद्धतीनं खायचा, कशा प्रकारे खायचा, नीट लक्ष देऊन ऐका. शक्यतो आवळा हा तुम्ही सकाळच्या किंवा दुपारच्या जेवणामध्ये घ्या, कारण आवळा हा गुणानं थंड आहे, पचायला जरी सोपा असला, सहज असला तरी तो थंड असल्यामुळं रात्रीच्या वेळी सेवन केल्यामुळं काही जणांना त्याचा कफ होऊ शकतो किंवा त्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळं सगळ्यात best वेळ जर कुठली असेल तर सकाळी उपाशीपोटी तुम्ही आवळ्याचा ज्यूस पाण्यासोबत घेऊ शकता किंवा आवळा तुम्ही बारीक चावून खाऊ शकता ब्रश करण्याच्या अगोदर, कारण ब्रश करण्याच्या अगोदर जर खाल्ला तर त्याच्यानंतर तुम्ही चांगली चूळ भरू शकता, चांगला ब्रश करू शकता. आवळा खाल्ल्यानंतर चूळ भरायची किंवा ब्रश का बरं करायचा आहे, कारण आवळ्यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी आणि आयर्न याच्यामुळे काय होणार आहे, तुमच्या दातावरचं जे आवरण आहे त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याला काहीतरी बाधा येऊ शकते. अशा वेळी तुम्ही आवळा खाल्ल्यानंतर जर चूळ भरली किंवा ब्रश केला तर हा जो दुष्परिणाम होणार आहे दातावरती तो तुमचा टाळणार आहे. यासोबतच तुम्ही रात्री आवळ्याचे बारीक बारीक तुकडे करून एक ग्लासभर पाण्यामध्ये टाका, सकाळी उठल्यानंतर ते पाणी प्या आणि ते बारीक तुकडे बारीक बारीक चावून खा. आणि हे चावून खात असताना आवळा जर तुम्हाला तुरट किंवा खूप जास्त आंबट किंवा बेचव लागत असेल तर अशा वेळी तुम्ही काय करा, त्या आवळ्यावरती थोडंसं सैंधव मीठ आणि थोडीशी काळी मिऱ्याची पूड टाका. आता काळी मिरी पूड का बरं टाकायची, कारण आवळामध्ये असणारे जे व्हिटॅमिन सी आहे हे वॉटर सॉल्युबल व्हिटॅमिन आहे.
त्यामुळे याच्या शोषणामध्ये कुठेतरी गडबड होऊ शकते आणि ही गडबड होऊ नये म्हणून आपल्याला ही काळी मिर आपल्याला आवळ्याचं शोषण शरीरामध्ये चांगलं होण्यासाठी मदत करणार आहे. फक्त आवळाच नाही तर काळी मिर कुठल्याही पदार्थामध्ये जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा त्या पदार्थाची शोषण क्षमता अतिशय चांगल्या प्रकारे वाढली जाते आणि त्या पदार्थाची पोषक तत्व आपल्या शरीराला लागू पडतात, त्याचं पचन व्यवस्थित होतं, त्याचा आपल्याला फायदा होतो. त्या लोकांना ऍसिडिटी, आम्लपित्ताचा त्रास आहे त्यांनी दुपारच्या जेवणामध्ये आवळा घेऊ शकता, भाजी करू शकता आवळ्याची, आवळ्याची चटणी खाऊ शकता, आवळ्याचा मुरांबा तुम्ही घेऊ शकता. मुरांबा खात असताना मात्र डायबिटीस पेशंटनी काळजी घ्यायची, तो गुळाचा असावा, सेंद्रिय गुळाचा असावा आणि कमी प्रमाणामध्ये खावा, किंवा आवळ्याचे बारीक बारीक तुकडे करून तुम्ही सलाड सोबत देखील त्याला खाऊ शकता. आवळ्याचं लोणचं आहे, आवळा कॅन्डी आहे, मात्र ती घरी बनवलेली असावी. मित्र हो, आवळा बारा महिने मिळतो असं नाही. मग जेव्हा आवळ्याचा सीझन असतो तेव्हा काय करायचे, भरपूर आवळे आणायचे, त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, त्याला उन्हामध्ये चांगलं वाळवायचं, ते चांगलं कोरडं झालं की त्याची चांगली बारीक पूड मिक्सर मधून काढायची आणि आणि ती काचेच्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची आणि वर्षभर ती आपल्याला चमचा दोन चमचा दररोज तुम्ही आहारातून घेऊ शकता. ज्या लोकांना बद्धकोष्ठता होते अशा लोकांनी काय करायचं, म्हणजे ज्यांचं पोट साफ होत नाही अशा लोकांनी काय करायचं, रात्री एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा आवळ्याची पावडर टाकायची, त्याच्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ आणि थोडीशी मिऱ्याची पावडर टाकायची आणि ते घ्यायचे, पोट अतिशय चांगल्या प्रकारे साफ होण्यासाठी मदत होणार आहे. यासोबतच तुम्ही आवळा पावडर ही मधासोबत देखील घेऊ शकता. तर नक्कीच मित्र हो, तुम्हाला कुठलाही आजार असू द्या, तुमचं वय कितीही असू द्या, दररोज किमान एक तरी आवळा तुम्ही आवर्जून खा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मात्र जर तुम्हाला सतत हायपोटेन्शन म्हणजे तुमचा रक्तदाब वारंवार कमी होत असेल, वरचा शंभरच्या खाली राहत असेल, तर अशा लोकांनी आवळा कमी प्रमाणात खावा किंवा अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यावा. कारण मगाशी आपण सांगितलं की आवळ्यामध्ये व्हॅसो डायलेटर प्रॉपर्टी असते, त्यामुळे ऑलरेडी जर तुमचा रक्तदाब कमी असेल, आवळा खाल्ल्यानंतर तो अजून कमी होण्याची शक्यता असते. अशा वेळी तिथं तुम्ही काळजी घेतलेली चांगली. आणि आवळा चांगला आहे म्हणून कितीही खा असं नाही, दिवसभरामध्ये भरामध्ये तुम्ही दोन आवळे सहज खाऊ शकता कुठल्याही दुष्परिणामाशिवाय. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या आवळ्याचा चांगला फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. ही माहिती फक्त आपल्यासोबतच मर्यादित ठेवू नका, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, फेसबुकवरती, अजून कुणा कुठेही टेक्स्ट मेसेजवरती देखील आवर्जून शेअर करा. नक्कीच सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होईल आणि एकूणच आपल्या कष्टाचा पैसा हा औषध गोळ्यासाठी, दवाखान्यामध्ये आजारी पडून उपचारासाठी खर्च होणार नाही आणि आपलं आयुष्यमान आनंदी होईल. यासोबतच या व्हिडिओला देखील नेहमीप्रमाणे तुम्ही छान छान कमेंट करा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जीवावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू.
त्यासाठी आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल, ताकद मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.